शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, धाराशिवमध्ये ऊसाच्या सरीत अफूची शेती, पोलिसांच्या कारवाईने उडाली खळबळ, तीस गोण्या जप्त. पुढली मोठी बातमी निघतंय, कापूस बाजार स्थिर, खाजगी बाजारात दर सात हजार दोनशे रुपयांवर. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय आनंदाची बातमी आहे, कांद्याची मागणी वाढल्याने भाव वाढले, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, थकीत ठिबक अनुदान आठवडाभरात होणार जमा, कृषी मंत्री कोकाटे यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची मोठी फसवणूक, बनावट रासायनिक खतांचा साठा आढळल्याने उडाली खळबळ, सव्वा लाख किमतीच्या सत्याहत्तर बॅगा ताब्यात. पुढली मोठी बातमी निघते, शिवपानद रस्त्यांना निधी कमी पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कापूस खरेदी सुरू करण्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, अहिल्यानगरच्या दूध उत्पादकांचे दोनशे चोवीस कोटींचे अनुदान थकले, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, हवामानात मोठा बदल, ऐन हिवाळ्यात सात दिवस पडणार धो धो पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, भारतीय कृषी विमा कंपनीचे अपील राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीने फेटाळले, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश, तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमध्ये सोयाबीनपेक्षा राजमाला दुप्पट दर, शेतकरी आनंदित. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना शिवराय पावले, पीएमचे दोन हजार रुपये मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर चोवीस फेब्रुवारीला जमा होणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.